नमस्कार, Pooja रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी आज करली स्पेशल रविवारची एक रेसिपी दाखवणार आहे, क्रिस्पी फ्राय. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, Pooja रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी एक करलीची रेसिपी दाखवणार आहे, करली मच्छी फ्राय करायची. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथे मस्तपैकी दोन लांब सारख्या अशा करली घेतलेल्या, छान स्वच्छ धुवून पाण्यामध्ये मस्त करून घेतलेल्या आहेत, जेणेकरून आपल्याला याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे, मसाला लावून घ्यायचा आहे. करली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ह्याला लागणारा मसाला, इथे मीठ घेतलं आहे, लाल तिखट मसाला, अद्रक लसणाची पेस्ट, हळद, कढीपत्ता. ह्याच्यासाठी मी घेतलेला आहे मच्छीचा मसाला घेतलेला आहे, बेसन पीठ, मैद्याचं पीठ. सर्वात पहिलं आता आपल्याला मच्छीला सगळं मसाले लावून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला क्रिस्पी कस क्रिस्पी करेली आपल्याला फ्राय करून घ्यायची. सर्वात पहिलं अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे मी, मीठ टाकून घेतले, हळद, लाल तिखट, हा सगळा आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे.
डाळू बाद झालं नाही, थोडंसं तेल गरम करून ते पीठ मळून ठेव. त्या तीन पोळी आहेत ना, त्यातल्या दोन मळ, एक राहू दे.
हे सगळं असं असं आपल्याला असं करून घ्यायचं मस्तपैकी. असं करलीचं आपल्याला फ्राय करून घ्यायचे, मस्त मसाला भरून घ्यायचा छान असा. एका साईडला मी तवा ठेवलेला आहे, मस्तपैकी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपला मस्तपैकी करलीच्या मच्छीला छानपैकी असा मसाला लावून झालेला आहे, छान मस्तपैकी भरून असं केलेलं आहे मी.
मराठी आणि हिंदी आणायचं.
ह्याच्यामध्ये आपल्याला मस्तपैकी एक पीठ पूर्ण जीव करून घ्यायचा, मैदा आणि बेसनचं पीठ आणि मच्छीचा मसाला.
आधी दे म्हणलं, हा राहू दे, आता लागतेच ना गावाला.
हे बघा,
म्हणलं नको बदलू. दोन तर केले, एक उजी घेऊन गेली, एक उजी घेऊन गेली.
हा सगळं आपल्याला एकजीव करून घेतलेला आहे, जेणेकरून मस्तपैकी आपला छान मसाला बसलेला आहे मच्छीला छान करलीच्या.
परत आणू नको त्यांच्याकडून मागून. आता नाही आणत. काल दाखवलं कॉलेजला सगळ्यांनी सांगितलं.
आपल्याला असं करून
तरी मी घेऊन आले, उधार आणलं बाबांचा आणि दिला आणि नंतर पैसे दिले वीस तारखेला.
असं करून सगळ्या मच्छीला मस्तपैकी आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे, मस्त मसाला लावून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला मच्छीला मी छान मसाला लावून घेतला आहे.
मग आता आता आपण चांगलं साईडला जाणार तीन नाही, एकच एका साईडला. ते तीन तिकडे होते आला बाबांचा.
एका साईडला तेल तापलेलं आहे. आता ह्या तेलामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा, जेणेकरून मी करलीच्या मच्छीला त्याच्यामध्ये आपल्याला करली मच्छी अशी टाकून घ्यायची. कढीपत्त्याचा मस्त सुगंध येतो.
कपाट पण बारका आहे ना, खाली लावली.
अशा प्रकारे मस्तपैकी आपल्याला मच्छी करली सगळी अशी फ्राय करून घ्यायची, जेणेकरून मस्तपैकी आपल्याला क्रिस्पी लागून घेईल ह्याच्यामध्ये छान मस्त होते.
आता मी काल गहू साफ करताना जरा ध्यान केलं, म्हणलं भंगलं गेलं कुठं?
एक साईड आपल्याला छान असं आता बारीक गॅसवरती शेकून घ्यायचे, जेणेकरून मस्तपैकी आपली मच्छी एक साईड छान शेकून होईल. हे बघा, एक साईड मस्तपैकी शेकलेली, आता पलटी करून घ्यायची आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला मस्तपैकी करलीची सगळी मच्छी अशीच फ्राय करून घ्यायची, जेणेकरून मस्तपैकी आपली क्रिस्पी फ्राय होते. आता मस्तपैकी आपली एक साईड छान झालेली आहे. आता आपल्याला मच्छी काढून घ्यायची एका प्लेटमध्ये. बघा, छानपैकी करली मी मस्तपैकी क्रिस्पी फ्राय केलेली आहे. रेसिपी लवकरात लवकर होणारी, तुम्ही पण बनवा. मस्तपैकी आपली क्रिस्पी करली रेसिपी झालेली आहे छान. माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.